तू पहिली उल मग सरवले सोपत दोन मिनटा उल मग तू इंट्रोड्यूक्टार्ट अमित बाब आज बॉम्बकार रस्त्या हांगा डेप्युटी कलेक्टरान जमल्या तुम्ही आसा त्यांच्या बरोबर किती विषयी त्यांच्या आणि सांगू सो आज हे जे ब्रज जुमला पार्टीचे सरकार वीच इज अ एंटी हिंदू गव्हर्मेंट आरोप असा की हे एंटी हिंदू गव्हर्मेंट हे <coughs> भोमकारां जो फाटल्या दिसांनी जो विरोध झाला जे इलिगली हे पी डब्ल्यू डीचे अधिकारी ट्रेसपास केले त्यांच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीत आणि <coughs> इलिगल ट्रेसपासींग कि्याक म्हणतो कि्यात अजूनही लँड एक्विशनाची नोटीस येऊना सो जे लँड एक्विशनाची नोटीस येणार त्यांना खंचोय मालक आपल्या जाग्यान समज जर तर कोणी आयो जर अडायतोच अरे फाल्यां तुझ्या प्रॉपर्टीन समज जर तूं हांव तू अवश्य आडायतलो सो आय थिंक दॅट इज द राईटफूल रायट की तुज्या प्रायव्हेट प्रॉपर्टीन जर तर कोणी भायलो मनीस आयो ते आडायतलेच मरे सो सरकार uh, अंत्योदय तत्वाचे सरकार विकसित भारत विकसित भारत हिंदू धर्म काबार करपाचो करपाचो विकसीत भारत दिसता आता हे राज्याचे उलयता भोमकार आपले आपले इतल्या वर्षाचे शेकड्यांनी वर्षाचे हिंदूचे कल्चर आमची हिंदूची संस्कृताय वाचोवपाक लागून ते लोक आज झगडतात आणि तांचे सरकार आज अन्याय करता आणि तांकां भितर उडयता म्हणजे जो मनीस आज हिंदू धर्म राखपाचो प्रयत्न करता तांचेर केसी घालता सकल so रामराज्य तर म्हाका दिसता दीस इज दिस प्रुझ डेट हे ब्रज जुमला पार्टीचे सरकार म्हणतात अँटी हिंदू आणि हिंदू धर्म काबार करपाक हे सरकार आज मुखार सरिल्ल्या म्हाका आश्चर्य जाता की हांकां आज नोटीसी सेक्शनं लावून तांकां वीस तारखे प्रोटेस्ट जालो आणि सात तारखेक तांशन लावता सतरा दीस कितें करताले दिस इज अ कॉन्स्पिरसी कित्याक दोन हजार चोवीसचे आता लोकसभेचे इलेक्शन योपचे हो कशें तरी या लोकांचा आवाज दामप ह्या लोकांक वो, वो जो ज्वलंत प्रश्न जो आज लोकांक कळपा जायना लोकांना कळप दाबपचं प्रयत्न चालला आमची मागणी असा आम्ही सदांच काँग्रेस पक्ष तांच्या रावले आज आम्ही मुद्दम की पोव सरकार कितले किती तांचेर आनी अन्याय तो करतो प्रश्न आमच्या जे अधिवेशन चालू आहे थं विरोधी पक्ष आमचो फुडारी आनी बाकीचे सगळे व प्रश्न मांडतले आणि मला दिसत मुख्यमंत्र्यान ताबडतोब तांचे जी सेक्शनं लाय ती काळजी समज जर जा तर तुम्ही खरंच जर तर हिंदू धर्म जर तुम्ही जर तर राखपाचो प्रयत्न करता आणि जे तुम्ही धोरण ठरला रामराज्य करली हांच्यो केसी काढा कि्यात त्या देऊळ वाचोवपाक मुखार सरिल्ल्या म्हाका दिसता दीस इज अटली सॅड वॉट एज हॅपन एंड वी वील स्टँड वीथ दीस पीपल जितलो अत्याचार या बोंकाराचे जाता तर ॲक्च्युली जे सरकारान आसा त्यांना सगळे कळोन चुकलेलं आसा पण एक कोण तरी सांगता बघा ते तसेच जा, तरी दामले गेले सरकार आणि हे जो अत्याचार असा तो वाढत चाललेला असा कित्याक आयज तुम्ही पळता असले गोयंत कितलेशेच क्रायम जाता कितलेशेच अंदाधुंदी चललेले असा पण आयज जे हक्काक झगडणारे भोमकार ज्यांचे कल्चर ज्यांचे जागे ते स्वत्या जाग्यान जे गव्हर्मेंट एनक्रोजमेंट करता ते साहजिक ते विचारूक वैतलेत न्हू स्वतः जमनीन पर्पज नासतना जमीन देऊक शकना पर्पज कळपे कर करू सोता आम्ही फक्त इतलेच मारले तुमची आमचे जे जमनी प्रायव्हेट काढतात ते कसल्या पर्पजाक घेता जर तुम्ही नॅशनल हायवे ते जाल्यार वरता एलायनमेंट त्याचा जाय न्हू आज गव्हर्मेंट कन्फ्यूज असा कित्याक म्हणटा हांव चारूय सायडीन गव्हर्मेंट कन्फ्यूज असा कित्याक पीडब्ल्यू डी मिनिस्टर आमकां एक प्लॅन दाखयता हेजेर कोणाक आमकां दाखयना तुमकां पत्रकार भावांक दाखयता तुम्ही पत्रकार भावांनी प्रश्न करू कडेन हात जोडून मागता जेन्ना पत्रकार भावांनी सदांच येवन येवन आमचे आमच्याकडे फटींगपणा चललेली असा बाबा एक रस्त्याचे अलायनमेंट कितले असता एक रस्ता जो बोमांच्या वयता तेजो अलायनमेंट हो, हो एकच आसतलो आजपर्यंत हा सांगू शकता आम्हाला दा एक तरी अलायनमेंट दाखवले ते तुम्ही पळल्या जेव्हा आम्ही आरटीआय मागली जेव्हा आमचे एक्विशन चालू असले त्यांना आरटीआय मागले तेच आरटीआय मार्फत प्लॅन दी सांगलात त्यांनाचा प्लॅन माझ्या हातीन असा ते जे परत परत सांगता पण आम्हाला प्लॅन दाखवला डेमोन्स्ट्रेशन दाखयला तेजी फोटींगपणा तुमच्याच प्रुडंट मिडियान कवर केलेली असा जाय जे आम्ही सगळ्या गोयच्या जनतेसमोर ते पण दाखवला ते प्रूव्ह करू शकता घेऊक तयार आह ते परत परत जी फोटींगपणा सांगता पे आता सगळे दाखयला आम्हाला सगळे दाखयला किं दाखय पण त्याचे ज्वलंत उदाहरण कडेन प्रोफा सकट असा ते आम्ही दाखवू शकतात तें येवन पळयात तुम्ही कितें दाखयलां आणि तुम्ही वयर रिपोर्ट तो जेन्ना तो रिपोर्ट आम्ही वर पावयलो त्यांना ते सरप्राईज झाले पांच दिसां भितर तुमचे कडेन इन्क्वायरी मागल्या जाल्यार आयज तुमकां इतले दीस तेंकां उत्तर दिवपाक कित्याक जायना हेजोच अर्थ असो जाता की तुम्ही कन्फ्यूज असा कोणें तरी तुमकां सांगले ते कर्म कर तुम्ही केला अरे कर्म जर कोणाच्या सांगण्या वयल्यान केला जाल्यार ते रिपेअर करपचे कारण तुमचे असा आज हिंदुत्व हिंदुत्व जर करता तुम्ही आम्ही तुमचे काम करून येल्लेशे असताना काम करून येलेले मनीस चोवीस वर्सांची बारा बारा वर्सां ही पार्टी सत्तेर हाडपाक या बारीक लोकांनी काम केले आसा आणि सत्तेर येवपाक जो पयर माझ्या समोर बसून म्हाका शानपणा सांगता पळय जर तर तुका खबरच नसले या पार्टीचे जाल्यार तुवें समोर बसपाची गरज नासली बारा वर्सां या बारीक लोकांनी ही पार्टी हाडपाक आयज कष्ट केल्ले आसा आणि त्याचे फळ आयज तुमी तुम्ही आसा थंय आणि तुम्ही आयज हे लोकांक काबार करू म्हटल्या कित्याक मॅक्झिमम जे लोक असा तुमकां हे बारा वर्सां त्रास काडलेले मनीस जे ज्या कडेन भोंवता असताना चार पाच लोक नचताले खानार उभे रावन आम्ही तुमचे बी जे पी म्हणून इतुन पेंटान रंगयताले ते करणारे काम आम्ही जे जे काल पर तुमच्या भितर सरले आणि आय हा गाव काबार करूंक सोदता त्यांच्या सांगण्या हो बोमचो सा गाव तुम्ही नष्ट करू सोदता तो पोर्तुगेज टायम देवा, दे, देव देव देवळांनी जे संस्कृती हे आसा तेजे हितून नटलो गाव असा सगळे गोयकार पळयता सगळे गोयकारांक चुरचुरी लागलेले तो बोम गाव काबार झाले आमचे सगळे एक सोबीतकाय गोंयची काबार जातली म्हणून आणि तू सांगता मला खंय आसा म्हणून तू दिसता खंयच्यान भायर आसलो दिसता अमेरिकेक तुका खंय तरी हो सत्तेचो भोग भोगपा खातीर आयज हडला आसतलो तुका ही म्हायती ना म्हणून ते हे उलयता तुका आयज ते आन्सर एक दिवप हा मला कि्यात तू नाईन्टी टे एक्वायर केले म्हणटा पळय तुमचो सरकार सांगता सेवेंटी वनान एक्वायर केले असले तूं सांगता नाईन्टी टूव तुका जर खबर ना जाल्यार कडेन आयज आयक नायन्टी वनान एक्विशन झाला जा ते फक्त विकास गॅरेज आसा जे सती देवस्थान जे तुमच्या एक्विशन आसा त्या टायमार त्याच्या पुढे तुमका देवान घेतले ना तो एक मीटर बसून जमीन तू जो सांगता हे गाडे जे असा सगळे ते एनक्रोचमेंट हातून पीडब्ल्यूडीच्या हातून असा पहिली माहिती कार्ड सारखी एक मीटर बसून जमीन विकास गॅरेजी कडल्यान पुढे नागझरी पर्यंत तुमच्याकडे ना पहिलं रिकॉर्ड घ्या आणि मागे यो हो। आम्ही झगडा कि्या कित्याक झाले ना हे एक्विशन कियाक पुढे झाले ना हे पहिली माहिती घे कि्यात देव देवता ज्या जाग्यावर थे असा तुम्ही जर म्हणता हिंदुत्व गजाली सांगता जर की तुळस जी आता आमची तो स्तंभ असा ती सती देवस्थान तितल्या अठराशे सेंचुरीचे जे महादेव सातेरीचे स्वयंभू देवस्थान अठराशे जन थं उभे असतात त्याचे महत्व जर तुमका खबर ना हिंदुत्वादी आणि तुम्ही किती उलयतले आज खरी बोमकारां न्याय दिवप गरज आहे कोण एकटं सांगता तुमची खंची तरी मतां तुम्हाला ना जातली म्हणून जर तुम्ही या भोमकाराचा नायलाट करू पुढे सरल्या पण ते हाणे सांगले जो बायपास तुमच्या सरकारातल्या जो तुम्ही मानता सारख्या आम्ही मानता ते पर्रिकरबाईन जो काढलेला रस्तो तो इको इकोसेन्सिटीव्ह झोनात येत जर त्या जाग्याचे पंचवीस प्लॉट कसे झाले ते टीसीपी परमिशन मेळा काय ना त्याच्या सैडीच्यान रोड वयता जर तेका खबर असली काय ना त्या रस्त्यावर दो प्लॉट पंचवीस झाले ते विकले कसे गेले त्याच्या तिथून हात कोणाचा असा हेची सकल चौकशी पहिली करपाची गरज असली एको एकोसेन्सिटीव्ह झोन म्हणून सांगपाचे असले आज आन्सर दिवपाची गरज असा एकोसेन्सिटिव्ह झोनात ते पंचवीस प्लॉट कसे झाले आणि जर तर ते आमच्या वयले दोंगर असा हे दोंगर तुम्ही फाल्यां कसे कन्वर्ट करतले तू जर सांगता स्लोपिंग एरिया म्हणून जाले त्या दोंगराचेर आइज बिल्डर लॉबी कशी ही लिया एज अंसर पोईले दियानू हमका त्या बिल्डर लोबिंग लगों तेंका बेनिफिट करपा खातीर आइज हमको जर का गाउं तमी काबार करणो हो ही था जाले एका हिंदोत वादी मुनपाजी